कॉल सेंटरच्या माध्यमातून अमेरिकेत प्रतिबंधित कामोत्तेजक गोळ्या विकण्याच्या बहाण्यानं फसवणूक करण्याचं षडयंत्र alibag पोलिसांनी उद्ध्वस्त केलं. पोलिसांनी परहूर येथील एका रिसॉर्टवर टाकलेल्या धाडीत या कॉल सेंटरचा पर्दाफाश केला. या प्रकरणी एका महिलेसह तेहतीस जणांना अटक केली. अलिबागचे पोलीस निरीक्षक किशोर साळे यांच्या पथकानं परहूर येथील नेचर्स एज रिसॉर्टवर धाड टाकली आहे. यात काम करणाऱ्या व्यक्ती इंटरनेटच्या साहाय्यानं कॉल आणि मोबाईल ॲपच्या माध्यमातून अमेरिकेतील नागरिकांशी संपर्क साधत होते. युएस फार्मा या अमेरिकन कंपनीचे प्रतिनिधी असल्याचं भासवून त्यांना कामोत्तेजक गोळ्या घरपोच देण्याचा आमिष दाखवत होते. या गोळ्यांच्या वितरणाची हमी या कॉल सेंटरच्या माध्यमातून ग्राहकांना दिली जायची. नंतर मात्र गोळ्यांचं वितरण न करता त्यांची फसवणूक केली जात असे. या गोळ्यांच्या खरेदीसाठी गिफ्ट कार्डचा वापर करावा असे सांगून ग्राहकांना गिफ्ट कार्ड खरेदी करण्यास भाग पाडलं जात असे. गिफ्ट कार्डच्या माध्यमातून जमा झालेला पैसा हवाला मार्त मार्फत भारतात आणला जात होता. या प्रकरणी alibag police ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलिसांनी तेहतीस जणांना अटक केली आहे. एकतीस संगणक, पंचावन्न मोबाईल फोन्स, पाच वाहनांसह एकूण पंच्याऐंशी लाख पंचेचाळीस हजार दोनशे रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी जप्त केला. या संपूर्ण racket चा मुख्य सूत्रधार रोहित बुटानी हा असून तो मीरा रोड येथे राहतो. पोलीस त्याचा शोध घेत आहेत.
अमेरिकेमध्ये काही मेडिसिन्स किंवा काही वस्तू अशा आहेत किंवा विशेषतः मेडिसिन्स आहेत की जे प्रॉपर प्रिस्क्राईब केल्याशिवाय मिळत नाहीत. आणि मग हे लोक ह्याच्यावरती ऑनलाईन हे मेडिसिन्स विदाऊट प्रिस्क्रिप्शन अवेलेबल म्हणून याच्यावरती ऑनलाईन उप त्यांचे लिंक किंवा हे उपलब्ध असतात. आणि तिकडून यांना का ह्यांनी तिकडे तिकडे कॉल करतात आणि त्या लोकांना सांगतात की तुम्हाला विदाऊट प्रिस्क्रिप्शन विदाऊट प्रिस्क्रिप्शन हे मेडिसिन आणि हे अवेलेबल आहे. आणि त्यांनी त्यांच्यावरती मग त्यांनी क हे सांगतात की ते इतकी इतकी किंमत आहे. आणि ते जे पैसे जे आहेत तर तिकडे ॲपलचे किंवा ॲमेझॉन असे वेगवेगळ्या कंपन्यांचे गिफ्ट कार्ड्स असतात. म्हणजे ते थोडक्यात तुम्ही असं म्हणा की नंतर ते पैसे रिडीम करता येतात. मग ते जे गिफ्ट गिफ्ट कार्ड्स असतात आणि ते जे कोड असतात, मग ते त्या पैशाच्या ह्याच्याप्रमाणे ते गिफ्ट कार्ड ह्यांना शेअर करतात. आणि याप्रमाणे मग ते काय की अकाउंटमध्ये जे प त्यांचे ठरलेल्या अकाउंटमध्ये ते पैसे वर्गवतात. मग ते पैसे अगदी काही शंभर डॉलर असतील, दोनशे डॉलर असतील, म्हणजे जसं वॉटेवर त्यांनी जेवढं ऑर्डर केलेलं असेल त्याप्रमाणे. मग ते पैसे ते ऑर्डर केल्यानंतर मग ह्यांनी काय की हा परत त्या कस्टमरला त्याला रिप्लायच देत नाही. मी त्याला तो काय की त्यांनी वस्तू ऑर्डर केली पण त्याला ती मिळतच नाही. आता यांनी काय की याला पैसे तर आता हे मिळालेले आहेत, हे डॉलरच्या रूपाने आहे आणि आता हे आहे. तर यांची मध्ये एक अजून एक हे आहे, एक एजन्सी आहे की जी त्यांना ते पैसे जे आहेत ते डॉलर हवालाच्या माध्यमातून त्यांना इकडे हा जो चालवणार आहे याला ते प्राप्त होत असतात आणि ते एक त्याला तो घेत असतो.